पॅकेट मोडला माझा कोणी धोंडो मारल्यानी, कोणत्या यार धोंडो मारल्यान माझ्या पॅकेट मोडला. वा माघारणी काय गेलं पाच ये वड्याची पिशी घे. तो घड कोणी काढलो गो केळ्याचो? हा त्या बाबूचा का मस्ताला आणि कोण काढतलो? हा दाखवतच आम्ही राखण ठेवतलो केळ्याचे घड आणि हे काढतली आणि खातली.
खेका बॉम्ब घालता तो
अहो केळ्याचो घड कोणी काढलो?
झिलान काढले आणि ते लंगातात कित्या.
अगं बाहेर ना काय दिलं रस्त्यावर बालवाडीच्या फाट्यावर कुत्रे नुसते ढोपारभर कुत्रे.
हा.
या कोडला उभा होता आणि तो कुत्रो दोन पाय लावून उभो होतो.
अरे बाबा,
आणि मी बघतोय ह्या काय करता ह्यो, कोणी धोंडो मारलो तर माझ्या पायावर बसलो, माझा पॅकेट मोडला. काय करू?
या वजन काय आणला?
या थांब सांगतोय सांगतोय.
हळूहळू काय आणला?
या बघ काय आणलंय, याच्यात वडे होत.
मोडे अगे बाई कशून आणला?
मोठ्या घरात माळ होतो, जोक बसलोय माका काय दाडे लागत बैल अडे तडे दोन दोन वडे ह्याच्यात टाकत ठेवले, आणून आणून घालतात.
हा.
हो आजोबा वडे खातात. मी का आधी चार घातले नी, दोन टाकले, दोन खाल्लोय. नंतर पोरग्या इला, आजोबा वडे देव, पाच घाल, पाचही घातले आतमध्ये. नंतर अजून दिलो वड्यान पेची भरली माझी.
अरे बाबा, कितके ते वडे जमा करून आणला.
तुका गावतील नातू काय.
माका तरी खंय होत दाडो खाव. ह्या काय डब्यात?
हे काय वाटाण्याची उसळ आता.
अरे बाबा, उसळाही दिल्यानी.
होय चांगला आजोबा वडे जमा केला, उसळ खाऊन जावा आजी एक म्हणून मी आणलंय.
बरं.
दर का अजून वडे खूप आहेत, दहा बारा वडे आहेत अजून.
हम्म.
कोणा कोणाचे जमा करून भरलंय सगळं. हे बघ कितके आहेत. हे बघ, थांब ठेवूया, घे काय ठेवतोय.
काढा पिशवी ठेवा.
धर तू का वडे का. बघ कितके आणले जमा करून. बघ अजून हत. दोन दोन
कितके होय ते आणला?
दोन दोन घालू गेले, चार चार पाच पाच घाल चांगलं आहे सगळं. ह्याच्यात भरत ठेवलंय आणखीन कितकी आहेत बघ.
पुरे बाकीचे असा नी इतके किती काढून टाकता?
आणि सगळ्यांच्या पानावरचे सगळे दोन दोन उचलले, ह्याच्यात टाकलंय, गावतील आपल्या.
काय रे बाबा, आता काहीतरी करता ते सुन्यात कळला ना तर तो बॉम्ब घालताला.
घे.
आता नको ता करता आता.
काय ना तू का दूर हो काय वाटत नाही उसळ हा मस्त पैकी बुडून बुडून.
हम्म.
हे बघ.
बरा असा.
का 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 ए प्रथमेश काय गेलो?
खाते खाते. असतलो बाहेर, मोठ्यान हाक मारा ते का.
येतो येतो. त्याका पाच वडे ठेवतोय.
हम्म.
हे बघ, हा हे सुनबाईक पाच, हा चार पाच, हे बाबूक पाच ठेवतोय. खातुलो बोर काम करता किती तो. धर, हे पाच आणि उरलेले तीनच उरले. राहा दे, माझ्यातलं एक देते, नाही नाही माझ्यातलं एक देते, चार झाले. हा झाला, चल जा चल, खा खा. वाय नातवा बोलवून आण जा.
घेऊन येते बोलवून, ऐकाक नसताना बाहेर असतो, येते बोलून येते ते.
जा जा.
काय हो, काय आला?
बस बस येईल. घे सांबारा आणि वडे खा. वडे आणलं आणि काय वाटाण्याची उसळ खा खा धर.
कोणी आणलंय? खंय ना आणलंय?
अरे मी आणलं, माळ होतो ना मोठ्या घरात, त्या माळाची वडे होत. खा तू, काय नाही, मस्त पैकी झोप बरी लागतली.
हम्म, नातवा, मोठ्या घरात टेम्प्यान गणपती नेल्यानी ना.
टॅम्प्या म्हणजे?
अरे टेम्प्या गणपती नेल्यानी.
ओ असे काय करता? टेम्पो तो टेम्प्या काय काय पण बोलता, कळता तुमका?
हो होय, माका माहीतच ना, इसरलंय. बाजूच्यान टॅक्शन नेल्यान गण आता राखान वर करून गणपती विसर्जन करून गेली नदीवर.
टॅक्स्या काय आता काय पण बोलता?
टॅक्शा टॅक्शा ता चार पायाचा.
हा कार ती.
काय म्हणजे काय?
काय नाही तुमचा काय कळता?
जर तू खा, धर, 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 अजून दोन घे. घबरा औषध सांगा नका, मी जाऊन येतोय. हा बघते, हे हे घेऊन जा, हा डब्यात ठेव. हे नातवा,
काय हो?
निमोच ना आज मोठ्या घरात.
होय.
जर पिशी घेऊन जा
कशा?
वड्यान.
मी असं काय फालतूगिरी करूचा ना, आईक नाव सांगतले आजोबा.
तुझ्या आवशिक काय मी घाबरतोय? धर, खा खा खा.